नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. हैदराबाद शहरातील अमीनपूर येथे के एस आर नगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन एका बांधकाम व्यावसायिक पतीने बँकेत अधिकारी असलेल्या पत्नीच्या डोक्यात बॅट घालून तिची हत्या केली आहे. पाहुयात हे सगळं प्रकरण काय आहे. हैदराबाद शहरातील अमीनपूर येथे के एस आर नगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. डी सी सी बी बँकेत असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या सदोतीस वर्षीय कृष्णावेणी आणि त्याचे पती रिअल इस्टेट व्यावसायिक म्हणून काम करत होते. या दाम्पत्याला दोन मुलं होती. एक मुलगी बारावीला तर एक मुलगा आठवीत शिक्षण घेत आहे. कृष्णवेणी या देखील बँकेत जॉब करत असल्याने संपूर्ण कुटुंब हसत खेळत जीवन जगत होतं. ब्रह्मय्या एक रिअल इस्टेट व्यावसायिक होते. कृष्णावेणी बँकेत जॉब करत होत्या. हे कुटुंब कायम हसत खेळत सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहत होते. परंतु रविवारी या हसत खेळत असणाऱ्या कुटुंबात हादरवून टाकणारी घटना घडली. ब्रह्मय्या यानं पत्नी कृष्णावेणी तिच्या चरित्र्यावर संशय घेतला. आपल्या पत्नीचे बाहेर विवाहबाह्य संबंध आहेत असं त्याला संशय आला. या नवरा बायकोमध्ये रविवारी जोरदार वाद झाला. रागाच्या भरात पती ब्रह्मय्या याने पत्नी कृष्णावेणी यांच्या डोक्यात बॅटने वार केले. क्रिकेट बॅटने वार केल्याने तिच्या डोक्याला मोठी जखम झाली आणि रक्तस्राव होऊ लागला. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळ गाठलं. तेव्हा कृष्णावेणी या रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडल्या होत्या. पोलिसांनी त्यांना तात्काळ रुग्णालयात नेलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. पोलिसांनी या प्रकरणात आरोपी पती ब्रह्मय्याला अटक केली असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. अत्यंत हसत खेळत जगत असलेल्या कुटुंबात संशय आल्याने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतल्याने सुखात जगणारं एक कुटुंब उद्ध्वस्त झालं. दोन सोन्यासारखी मुलं उघड्यावर पडली. प्रकरणात आरोपी पती ब्रह्मय्या याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्या चौकशीतून कोणती धक्कादायक माहिती पुढे येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.